हाय फ्रेंड्स, आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे.
ब्रिटिशा माय बोले.
तर
ए
कंपनीतनं सुटून आल्यानंतर आम्ही शॉपिंगला गेलतो. हे साक्षीने ड्रेस घेतला बड्डे निमित्त आणि दीदीला पण जीन्सची पॅन्ट आणि शर्ट घेतला. तिला काय ऑलरेडी घेतलेले कपडे होते. आता बसली व्हिडिओ बनवत. हो का?
दीदीच्या पप्पांचा बर्थडे आहे उद्या. दे एकदा फोन. दीदीच्या पप्पांचा उद्या बर्थडे आहे. तर आम्ही गेलो शॉपिंगला. किती वाजता तुम्हाला खरं खरं सांगते, साडेआठ वाजता गेलो. साडेआठ वाजता गेलो, नऊ वाजता तर घरी आलो. घरी आलो आणि आता जेवण झालंय आमचं. जस्ट जेवण करून बडीशेपच खाऊन व्हिडिओ चालू केलाय ह्यांनी केलाय. तर तुम्हाला सांगते, दीदीच्या बाबांना घेतला ड्रेस, पॅन्ट आणि शर्ट घेतला. त्यांना म्हणलं काय करायचं सांगा म्हणलं, पण त्यांना कधी ब्रेसलेट वगैरे तसला प्रकारच आवडत नाही. वॉच पण नाही आवडत, परफ्यूम तर त्याहून नाही आवडत. म्हणजे ला आवडतो परफ्यूम, पण त्यांना गिफ्ट द्यायला तसलं काय नको वाटतं. मग म्हणलं जाऊ दे मरू दे, नकोच म्हणलं. मग आता बापाला ड्रेस घेतला म्हणलं पोरगी माझी तशीच बसन. मग तिला एक ड्रेस घेतला मी, जीन्सची पॅन्ट घेतली आणि टॉप घेतला दीदीला. छान भेटला बरं का, तीनशे रुपयाची पॅन्ट आणि दोनशे रुपयाचा टॉप, पाचशे रुपये दीदी बागली आपली. छान घेतलाय, मस्त घेतलाय तिला पण. आणि ऑलरेडी माझ्याकडे तर माझी होती कपडे, त्यामुळे काय माझा संबंधच येत नाही. पण त्या दोघांना मी घेतले, सरप्राईज देणार होती, पण आता सरप्राईज द्यायला कसं काय त्यांनाच घेऊन जावं लागतंय. सरप्राईज तर काही प्रश्नच राहत नाही. आणि ते पण मला सरप्राईज कधी देत नाहीत. मला सरप्राईज फार आवडतं, पण कसं आहे, ह्यांच्याशिवाय तर कुठल्या गोष्टी होत नाहीत आपल्या, असं आहे. आणि तुम्हाला सांगती सगळं. मग म्हणलं जाऊ दे, मस्तपैकी जेवतानाच व्हिडिओ काढणार होती. परत म्हणलं जेवावं का काय करावं का व्हिडिओ काढावं, हीच पंचायत होती. मग म्हणलं जाऊ दे तिकडंच. हो झालं जेवण, मस्त जेवण करूनच बसलोय. आता म्हणलं संध्याकाळी ह्यांना केक आणावा असं माझी इच्छा होती, तर ते मला बोलले की आज नको, उद्याच काप कापू केक. तर म्हणलं ठीक आहे चालेल, काय प्रॉब्लेम नाही. उद्या आहे बर्थडे ह्यांचा, दीदीच्या पप्पांचा. मग तेच आज शॉपिंग करायला गेलतो त्यांना. दीदी जा तुझी कपड्यांचा कुठे आहे तो दाखवते बघा. दीदीचा पण खूप छान आहे, ग्रीन कलरचा घेतलाय टॉप तिला. तर तुम्हाला खरं खरं सांगते कसं आहे, हॅपी बर्थडे दीदीच्या पप्पांनी ॲडव्हान्स दिलाय तुम्हाला.
Thank you.
असंच प्रेम राहून द्या.
मग काय तर कसं आहे, पहिली लोक काय बड्डे बिड्डे काय करत नव्हती पहिली, म्हणाय नव्वदच्या काळातलेच आहे ते, लय म्हातारं बितारं नाही तर. पण सांगते तुम्हाला कसं आहे माहिती आहे का? हो का दिदी थांब की अगं. हो का पुरीच्या पुरीला माझ्या गडबड इतकी जी होती, तुम्हाला दाखवते. हो का तिचा ड्रेस दाखवायचा आहे तिला.
हो का ह्याला आरशा बी आहे हो का इथं घालणार. हो.
घातलेला आहे. हा का हे टॉप आहे, दोनशे रुपये ह्याला कोण म्हणेल का, पण इथं दोनशे रुपये दिले तर.
जीन्सची पॅन्ट दिसतंय का मला ख-
हा का पॅन्ट घेतली तिला एक. बास की दिदी, अगं सगळंच कशाला उचकटत बसती दिदी, घड्या घाला येणार आहे का तुला?
पप्पाला?
हो तेवढ्या घालावं घड्या.
हो, मला येतंय ही जीन्सची पॅन्ट.
मस्त आहे म्हणतात दीदी.
Thank you.
त्यांचा बी ड्रेस दाखव पप्पा, थांब मी दाखवते पप्पाचा ड्रेस धरा हो.
तू दाखव.
ओ धरा की असं काढा ड्रेस नुसतं दाखवा.
ड्रेस दाखव पप्पा.
हो का त्यांना ही घेतली शर्ट, हे घेतलाय, छान दिसतोय बरं का ह्यांना हा कलर.
हा पप्पाला खूप छान बसतोय.
आणि हे चॉकलेटी कलरची पॅन्ट आहे थोडीशी, ही ही चॉकलेटी कलरची पॅन्ट आहे या आणि ही शर्ट आहे.
स्मार्ट दिसतोय पप्पा एकदम. अरे इकडे हो काही चॉकलेट घेतले का
जाऊ दे म्हटलं आता काय कसं घ्यावं तीच कळत नव्हतं.
तीनशे रुपये.
जाऊ दे दिवाळीला घ्यायला थायचा घ्यायची चांगली
हे ठेव माझ्याकडे घालून.
नाही काय नाही.
पार्टी. दीदीचे पप्पा देणार आहेत, मी कशी देणार आता? मी त्यांना एवढं गिफ्ट बिफ्ट दिले म्हणलं मी कशी पार्टी देणार, ते मला पार्टी देणार आहे. बघू आता उद्या काय चारत्यात त्याच्यावर डिपेंड आहे या. हाय का नाही वर?
घेऊन येणार नाही.
जा तिथे ठेवून येते सगळं. पोरगी हो का कलर देत बसली या. हो का अभ्यास बिभ्यास काय नाही बरं काही.
अभ्यास
तुम्हाला पण पार्टी देणार या. तुम्ही फक्त कुठं राहा, कुठून बोलताय तुम्ही? आम्ही बारामतीवरून बोलतोय बघा.
इकडे बुक.
तुम्ही कुठून बोलताय तेवढं सांगा म्हणजे कळेल आम्हाला. जम्मू काश्मीरवरून.
ए बघ.
जम्मूवरून, जम्मू जम्मू काश्मीरवरून बोलताय काय?
हो, आपण जमी फ्रेंडला पोचलोय.
<laughs> बघा माझी मुलगी.
खरंच तर मी खोटं नाही बोलत.
होय आर्मी मध्ये आहे. ओके ओके ओके, बरं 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 बरं, ठीक आहे ठीक आहे.
कुठं?
पाटण आहे त्यांचे गाव, आर्मी मध्ये आहे त्यांचे मिस्टर. नाही, रणजित सोनवलकर. हा हा हा, तुम्ही आर्मी मध्ये आहे वे. ओके ओके. माझ्या मिस्टर मैत्रिणीचे पण मिस्टर आहेत ना, ते पण आर्मीत आहे, जम्मू काश्मीरलाच आहेत ते पण.
ही आहे तुमच्या
दोघींचे मिस्टर जम्मू काश्मीरलाच आहेत बघा. दिद्या माझा कलर देतोया. हे बसले, त्यांनी मला गजरे सुद्धा आणलेत. तर मी म्हणलेलं नको. आणि ऑर्डर दिली आम्ही आता केकची बरं का, ट्रफल चॉकलेटची ऑर्डर दिली. आता उद्या तुम्हाला मी करीनच.
Home laundry.
Okay, Baramati माहिती आहे तुम्हाला? बर बर बर. या कधी मग आल्यानंतर बारामतीला फॅमिली घेऊन तुमची,
तुम्ही लायझॉलच आहे फक्त एकोणसत्तर रुपयांमध्ये.
आहे का ना हो?
हा.
या भेटायला आम्हाला मग बारामतीला आल्यावरती फॅमिली घेऊन तुमची.
Family family family.
Okay okay. Phaltan, Phaltan ताई माझं गाव. ते कुठे आहे तुम्ही सांगा बरं मला.
ये फायनलमध्ये पोहोचलो, फायनलमध्ये पोहोचलो, फायनलमध्ये पोहोचलो.
फलटण माझं माहेर आहे बया, फलटण. हा, सांगा फलटण मधनं कुठनं बोलताय ती, म्हणजे फलटण कुठनं, फलटणमध्ये कुठं राहतं ती सांगा मला.
हो.
फलटणमधलं सगळं माहिती आहे.
गप्पाच्या बाबा मला काय
तर या सगळे पटापट लाईव्हला. हो, आम्ही आता तुम्ही आल्याशिवाय तर आम्ही येणार नाही ना, असं आहे ना. तुम्ही आधी या मग आम्ही येतो. तुम्ही या सुट्टीला आल्यावरती मग सगळेजण आपण भेटूया, मस्तपैकी पार्टी करू घरात, आहे का नाही. चिकन खात असाल तर चिकन चारतो, बोकडाचं मटण खात असेल तर बोकडाचं मटण आणू आपण, मस्तपैकी एन्जॉय करू.
हम्म.
दुधे बावी वय, हा हा माहिती आहे दुधे बावी मला.
बर.
फलटणच्या इथंच आहे पुढं थोडंसं दुधे बावी माहिती आहे मला. आमच्या कॉलेजला पुरी असायच्या दुधे बावीच्या ह्याच्या नाही का असं गिरवीच्या.
संजय माहिती असेल तुम्हाला.
हम्म. तर काय म्हणता मग सगळे कसे आहात, मजेत आहात का? व्हिडिओ रोज बघत जावा आमचे.
दूर जरा.
आता मी खरं तर काय झालं माहितीये का तुम्हाला, आज असं जाम कंटाळून आलती, पाऊस येते काय येत होता, छत्री घेऊन गेलते.
मी बी.
मॅडम, हा फ्लोअर क्लीनर नाही, जादू आहे. ह्याच्यापेक्षा चांगले फ्लोअर क्लिनिंग कुणी करूच शकत नाही.
लायझॉलने केलं तर आहे ना लायझॉल स्वच्छतेत दहा पट अधिक चांगलं.
ओके ओके, ठीक आहे ठीक आहे, असू द्या.
जंतू मारण्याची चाचणी झाली.
काय झालं आज दि- सकाळच्या पासून पाऊस चालू होता आमच्या इकडं, काय सुचतच नव्हतं.
साधारण क्लीनरच्या तुलनेत लायझॉल देईल दहा पट चांगली स्वच्छता.
आपल्याकडे रेनकोट एकच आहे ती तिच्या पप्पांकडं.
फक्त एक तृतीयांश.
<clears throat>
Lysol start. जो भी बोलो, एक्सपेरिमेंट करने का मन तो करता है,
ओके ओके.
पर सबने पूछा.
तर टाइम म्हणजे इतका पाऊस येत होता आणि पुरीला सोडवायचा होता रेनकोट एकच, दीदीचे पप्पा गेले कामाला घालून. आ, माझं लेकरू ग, मग छत्री घेऊन त्या दिवशी आपण आणलेली त्या छत्रीत घेऊन गेली मी. मग तिला मी सोडवलं स्कूलमध्ये, घरी येऊन लय रडली. म्हटलं नाही का गाडी असती तर म्हटलं ह्यांना सोडव सोडवाय गेली असती का नाही.
It's your
हो पण अहो तुम्ही मोठा आहे, ही माझी लेकरू लहान आहे या, पाच वर्ष चालू आहे माझ्या पुरीला.
जागेत आहे.
आणि मग ती कसं होतंय माहिती का, <clears throat> छत्री घेऊन गेलो आणि मग ती तिरपा पाऊस होता सगळा, वल्ल झालं लेकरू माझं. मग घरी येऊन लय रडली. मग ह्यांना म्हणलं तुमच्यामुळे सगळं झालं, म्हणलं तुम्ही तिला रेनकोट घेतला नाही काय नाही, छत्री घेतली.
म्हणून डेटॉलचे नवे
तुझी नाही.
कंपनीत कामाला आहे सर, काय जॉब करणार आहेत, कंपनीत कामाला आहे.
डेटॉल, सुरक्षेचा विश्वास सोबत.
मी हाऊस वाईफच आहे. मला जॉब करून दिला नाही ह्यांनी, काय नाही, बसा घरात.
टू इन वन
मग मी पण घरातच आहे बघा.
टक्के सुरक्षेबरोबरच मिळतो दोन एम एलचं रिलॅक्सिंग
जॉब करायला नाही आवडत तुला?
हम्म, मलाच आवडत नाही.
पण येणार.
मशीनमध्ये सहजपणे फिट बसतो.
हा, चिचुंदरी आहे आमची, लय चुरू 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 बोलती. जरा बापाला काय बोललं की तिला लय राग येतो. बापाचा लाडू आहे तो, आहे का नाही तिथं.
लाडू.
आता दोन चार भांडी राहिले ती जेवलेली, आता म्हटलं भांडी घासावी थोड्या वेळाने. हम्म, भांडी घासावी म्हणलं, आता बघू आता थोड्या वेळाने घाशीन भांडी. रोजचा आम्हाला एक नाही तर साडेबारा झोपायला रोजच वाजतात असं तसं. आता बघा किती वाजलाय त्या, अकरा वाजाय आल्या त्या.
थोडा अकरा वाजता आले आता.
टॉयलेटला.
माझ्या तर घड्याळाला काय झालंय काय माहिती, शिल टाकले तरी ते बंदच पडतंय. ह्यांना म्हणलं चांगलं घड्याळ घ्या मला एकदाच. ते मला म्हणले घेतो दोन तीन हजार रुपयाचं चांगलंच घ्या म्हणलं.
हा डिटर्जंटच्या तुलनेत देतो दहा पट चांगली स्वच्छता, पिवळेपणा घालवतो.
हो लाडकी आहे मी पण, माझ्या पप्पाची लय लाडकी आहे.
हार्पिक आहे ना.
पप्पाला लय करमतं. मी गेली का नाही आमच्या घरी तर माझ्या बापाला लय आवडतं, छान वाटतं. माझ्यात माझी लाडकी लेक आली. तसंच असतं सगळ्यांचं, बापाची लेक लाडकी असती, हाय का नाही तिथं. ही त्यांची आजी आली या पोटाला माझ्या नवऱ्याची, सईबाई. त्यांचं नाव सईबाई आजींचं होतं. मग हिचं नाव मी सिया ठेवलं घुगऱ्या वाटून, आणि तिचं धाकल्या नाव श्रेयांशी ठेवलं.
डॅमेज तर नाही होणार.
हिच्या बड्डेमध्ये घुगऱ्या बिगऱ्या वाटलेल्या की मी लय वैताग दिलता बाया मला दिदीने, लय वैताग दिलता, मी नाकी नळ झालती बाया.
ते हार्मफुल क्लोरीन म्हणजे पिवळेपणा
सारखी बॉम्ब लायची आमची मम्मी तर. लॉकडाऊन माझी आई तर ना तुम्हाला सांगते महिनाभरच थांबली असेल की गेली लॉकडाऊन पडलं की.
नाही, व्हॅनिश करा.
हम्म.
टिफिन लवकर.
मग म्हणलं जाऊ दे तिकडंच, आता काय करायचं, लय नाही टेन्शन घ्यायचं कुठल्या गोष्टीचं, सगळ्या गोष्टीतनंच माणूस पुढं जात असतं. तसंच आपण पण चाललोय.
नवीन हार्पिक ड्रेन एक्सपर्ट.
हा हिचं ना शाळेच्या ह्याच्यावर दाखल्यावर श्रेयांशीच आहे, आणि प्रेमाने सिया म्हणतो आम्ही, का तर ती नावरच नाव निघालंय तिचं म्हणून, बाकी नाही काय. आणि मी तर दिदोच म्हणते घरात. आणि आता दोन चार दिवस झाले लेकराने आई आई आईच करतंय मला, सारखं आईच म्हणतंय. तिला म्हणलं आई नको मला मम्मा आवडतं, नाही म्हणले आईच. बरं म्हणलं म्हण बाय तुला काय म्हणायचंय ती.
असं या. काय करता आता? आज काय झालं, ह्यांनी चिकन आणलेलं होतं, मला माहितीच नव्हतं. दुपारी तर काय झालं, कारण रात्री राहिलेली वांग्याची भाजी तशीच उघडी होती आणि मी आता म्हणलं हाय वांग कशाला काय करायचंय असं मी ठरवलं. ओ सिया मस्त नाव, माझ्या आवडीचं आहे सिया नाव. आ, मग म्हणलं काय करायचं आता, तर तुम्हाला खोटं नाही सांगत व जेवाय घेतलं आणि वांग्याचं इथल्याला बघू मला इतकं रडाय आलं का नाही. म्हणलं बाई मी तर काय केलंच नाही, मी तिची भाजी चपाती होती, वांग होतं. आता म्हणलं काय करायचं, आणि बोकडाच्या मटणाची भाजी तशीच होती, माझ्या लक्षात पण नव्हतं ती हाय म्हणून, पातेल्यात तसंच फ्रीजमध्ये होतं. <clears throat> मग माझ्या लक्षात आलं, म्हणलं हा बोकडाचं मटण तसंच आहे, मी सोमवारचं आम्ही खात नाही ना, मग रविवारी केलेलं तसंच होतं. मग ती वांग टाकून दिलं, एवढं बदबदीत केलेलं इतकं छान झालं, पण दिलं टाकून. आता काय इटकं फिटकं कोण खायला लागलं या. हो चिकन नाही जास्त खात आम्ही, कधीतरी जास्त आमच्या चिकन नाही तर मटणच आणतात ती, बोकडाचं आपलं आवडतं आम्हाला. पण ती कसं असतं माहितीये का, संडेलाच खायला भेटतं आम्हाला, कारण असं नाही भेटत रविवारचं, शुक्रवार शुक्रवारचं मंगळवारचं नाही भेटत. सकाळचं कामाला गेलं की डायरेक्ट संध्याकाळी येतात, त्याच्यामुळं नाही भेटत आम्हाला, असं रविवारचंच भेटतं खायला. मग ती माझ्या लक्षात आलं, बया म्हणलं हाय बाया कालवण, मग भातन कालवण खाल्लं मी. ती भाजी अर्धी चपाती खाल्ली आणि पुरीला झोपाय गेली, जी मला कधी झोप लागली तीच कळना. पूर्ण कानाच्या मागची शिर अशी माझी दुखत होती, ही सगळं दुखत होतं, पाटण हात पूर्ण भरून आलता, हात पण अवघडलेला होता रात्री, त्याच्यामुळं.
दोन नंबर बसा, दोन नंबरला बाबा, दोन नंबरला बसा.
हम्म.
नको ना तिथे.
दीदी तू अभ्यास केलाय ना सगळं?
ओरे ओरे
हं?
बोल की मग आता.
काय बोलू?
तसं बोलतात का?
काय बोलू पण काय नाही.
लय लाडाकती लाईव्ह वर आली का नाही इतकी लाडाकती का नाही, कारण कसं असतं लाईव्ह वरती असल्या वेगळं असतं,
ड्रेस घेतला काय केलं?
ना गो
बोलता येत नाही लेकरांना, खवळता येत नाही. पण मी तसलं नाही करत, जी आहे ती आहे. म्हणजे बारा ठोकती मला, लाईव्ह असू नाही तर कसं असू, व्यवस्थित बोललंच पाहिजे, व्यवस्थित वागलंच पाहिजे, असं माझं असतं. जा टीव्ही बंद कर दिदे.
गो inside the folder.
घरातल्या करत्या बाईला तुला वाढायला सांग. तुला तर माहितीये, तृप्त झाले की मी आशीर्वाद देते.
दोन नंबर गो इनसाइड. आया कोण आहे का?
आता घरातल्या करत्या बाईला आशीर्वाद द्यावा म्हणते मी. तिला वाढायला सांग मला.
हम्म.
ठीक आहे.
माझ्या सासूबाईंना बोलवते.
इकडे.
घरातल्या करत्या बाईने तुला वाढायचंय ना, तर मग राहू दे त्यांना. तुझ्या बाजूला जी उभी आहे ना, तिलाच सांग आता मला वाढायला.
हम्म. कर की दिदे टीव्ही बंद. काय म्हणताय व?
किती ग त्यांची बस स्टँड किती आहे?
काय नाही, बसले निवांत आता, त्याच्यात गप्पा ऐकत.
धरा की बोला दोन चार शब्द जरा, बोलावायच नवऱ्या बरं माझ्या दोन चार शब्द.
तर या बड्डेला उद्या सेलिब्रेशन करायला ऑनलाईन आम्ही व्हिडिओ काढूच.
कुठे नेणार आहे उद्या आम्हाला?
मी इथल्या हॉटेलला आपल्या
हम्म
तिथं कुठलं हॉटेल आहे ते आपलं?
कुठलं?
ग्लोबल ग्लोबल
ग्लोबल ना. बरं जाऊया ग्लोबलला, जाऊ द्या. काय आता कसं आहे काय माहीत बाया. हो का, मला मी खरं सांगू का, मला हॉटेलमधलं शक्यतो जास्त नाही आवडत खायला बरं का. विचारा तोंडा विचारा ह्यांना, मी घरी बनवते का नाही दीदीचे पप्पा?
हो.
पैसे घालवायला मला आवडत नाही. घरात काय असेल ते आणून खायचं.
छान छान स्वयंपाक करते.
हा आपल्याला सगळं इथं पाहिजे ते करून घालवू शकते मी, एवढं माझं असतं. आता श्रावण महिना सुरू होईल माझा. आता ती आ, काय म्हणते तो आषाढ ग आषाढ झाला आता कुठलाच आहे.
आषाढ झाला, श्रावण आला.
हा मग ती तळला सुद्धा त्या दिवशी आम्ही मस्तपैकी कापण्या वगैरे केलत्या. आता ह्यांना म्हणले भडंग आणा, बघू आता ह्यांनी भडंग आणला तर ठीक आहे, भडंग करीन. मम्मीकडनं येतानीच कढीपत्ता आणलेला होता, गावरान कढीपत्ता, असा जीव वास येतो कढीपत्त्याचा आमच्या,
नेक्स्ट म्हणजे काय?
नेक्स्ट मध्ये आऊ.
एकच नंबर. दीदीचं कसं असतं माहिती का, रोज स्कूलमध्ये येते आणि ती मी टीचरने जी शिकवलंय ती बराबर घरातून प्रत्येक गोष्ट बोलते. काय काय गोष्टी माझ्या लक्षात पण येत नाही, ती बराबर बोलते.
नेक्स्ट म्हणजे नंतर.
झालं तिची टीचर लोकच झाली ती टीचर,
अरे बस स्टँड झाली मी.
नेक्स्ट म्हणजे
बस स्टँड आहे, कंडक्टर झाली. हाय का नाही? अहो हो का, असं वाटोळ करतात हो का, हो का.
दाखवू नको.
एवढं जे सुंदर, खोटं नाही सांगत, पुस्तक आणलंय तिला कलर पेंटिंग करायला आणि हो का ही अशी वाटोळ करते. काय आता बोलायचं. ती कपडे जे आणलेत ना ती बुबीलाच देणार आहे मी आता. हा हिला नको, जाऊ दे बसतेली बुबीला. राग किती आला बघा की,
छोटी आहे ती, मोठी आहे ती, कळलं?
किती ॲटिट्यूड आहे बघा.
असते तिला.
आमच्या आईला लय राग येतो, पुरीला लय खवायची, पुरीला लय.
हो, माझी आई खूप लाडकी आहे.
बघा माझी मम्मी लय लाड करतात मम्मी पप्पा तिचा, माझी आहे का नाही तिथे लय लाडकी आई बाबा.
नेक्स्ट नेक्स्ट.
दरात बोला दोन शब्द.
हाय फ्रेंड्स, आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. तर कपडे बिपडे आणले आहे, पसंत बिसंत केली तिच्या मम्मीने कपडे, साक्षीने.
हा, तुम्हाला आवडली नाही का?
साक्षी कपडे घेणार म्हणजे त्याच्या पसंतीने घ्यायचे ना कपडे, तसंच असतं बाळा.
तसं नसतंय ना.
आता आम्ही दोघं नटलो, मग हिला काय करायचं? मग हिला पंजनची पॅन्ट आणि शर्ट घेतला.
पैंजण केलं काल तिला,
तिला काल पंजन केलं,
हो का? बैजन.
पण पट्ट केलं की तिला काल तुरीवाणीच केलं, बारीक नाजूक आपल्या गोष्ट
तिला नाजूक केलं आपलं पैंजण असंच. अजून काय केलं का?
आ जोडवी राहिलेल्या पैशात जोडवी केली, पैसे राहिलेले होते शिल्लक.
जोडवी केली तिला, जोडवी केली, पंजन केलं आणि चारशे रुपये घेऊन आले तिच्या गल्ल्यात टाकायला.
हो कुठं ती खर्चच झाला की चारशे रुपयाचा झाला खर्च आज.
झाला.
त्याला वरचं सुट्ट पैसे दिले नाही ते मी चारशे रुपये.
हम्म.
गप्पी दिले पप्पा बोलतात ना
नेक्स्ट
आता उद्या व्हिडिओला येऊ काढू आम्ही, तर या मग लाईव्हवर तुम्ही पण बड्डेला या
बड्डेला.
पप्पाच्या.
केक खायला.
माझं जसं लग्न झालंय ना तसं मी त्यांचा बड्डे करते, करते का नाही?
मी बी करतो तुझा बड्डे मोठा.
हा माझा नवरा पण करतो माझा बड्डे, मी त्यांचा करते.
ह्याचा तर रात्रीच बारा वाजता केक असतो तुझा,
कुणाचा? आ काय कधी
रात्री बारा वाजता केक नसतो.
कापलाच नाही. ऐका त्यांनी मला रात्री बारा वाजता बरोबर आहे बड्डेला केक आणलेला होता, पण जी झोपून गेले ना ती दुसऱ्या दिवशी सुटलं आणि दुसऱ्या रा दुसऱ्या दिवशी केक कापला. खरं सांगतो मला, ज्या रात्री बड्डे आणला केक,
ए तू उठली नव्हती, तू रुसली होती, तिला कपडे नव्हते घेतली म्हणून रुसली होती ती.
मग असं कसं असतं कुठं बड्डे सेलिब्रेट करायचा, गिफ्ट बिफ्ट नको होय. ती लय चंगट या, गिफ्ट द्यायचं म्हणलं की देत नाही असं या, आपल्याला मागवून घ्यावं लागतं, देत नाही तसं.
काय चिंगट, काय चिंगटपणा केला ग.
चंगट आहे लई, चिंगुटचपणा करतोय मला. मग एखादं काय म्हणतं, थांब तुला एखादं सरप्राईज देतं बरं, गाडी गाडीवर जाऊन घेऊन येतंय का नाही एखादं?
सरप्राईज नाही आवडत हिला मी आणलेलं काय.
आ हा माझ्या चॉईसने आवडतं मला.
उगाच ती बांगडीवाला म्हणला का तुमच्या मिसेसला घेऊन या,
बांगडीवाला म्हणला तुमच्या मिसेसला घेऊन या, त्यांना काय पटत नाही, तुम्ही नेणार त्यांना काय पटणार.
नवीन ह्याला काय पटणार नाही.
मला खरं त्यांचं काय पटत नाही, जे आहे ते खरं बोलते.
हा आता मग कसं, मग आता कशी याला सरप्राईज द्यायचं सांगा तुम्हीच.
मला त्यांचं काय चॉईसच आवडत नाही. मलाच कशी पसंत केली काय माहिती,
बघा आता तूच,
मला तोच प्रश्न पडला. तुम्हीच पसंत केली का तुमच्या आईने केली तीच काय मला.
खूप मोठा प्रश्न आहे, वादाचा प्रश्न आहे ते. ह्याच्यावर आपण मंत्रिमंडळ नेमू आपण
नेक्स्ट नेक्स्ट.
अभ्यासला. तर चला,
दोन दिवस झोप्यात दिले ही ठेवू आता पटकीने आवरू ही ठेवू, झोपायचं सगळं पटकीने उठ उरकून ठेवू सगळं ठेवू, आणि उद्या उठायचं स्कूलला जायचं, उरक
गुड नाईट सगळ्यांना, स्वीट ड्रीम, टेक केअर. असंच
हो.
एक वाजता सुटायचं, ठेवू सगळं.
अरे कुठे
नवीन नाही प्रकार, काय जुनाच आहे प्रकार, तुम्हीच नवीन आलेला दिसताय.
पप्पा? ती तुझी आहे का?
नमस्कार, जय श्रीराम, जय हनुमान.
जे हनुमान जानकीचे,
हा काय म्हणते काय हा काय
कसला नवीन प्रकार,
जे हनुमान जानकीचे कप्पा गढ.
माहिती आता, जुनाच प्रकार आहे सगळं आपलं.
तुम्हीच नवीन आलाय आमच्या ह्याच्यावर असं वाटतंय मला.
बरं, आपलं स्वागत आहे तर आपल्या चॅनेलवरती.
तायडे तुम्हाला माझं नाव कसं काय माहित तायडे आहे ते?
नमस्कार.
दाजी
काय जेवण केलं?
आज चिकन होतं.
आज चिकन होतं, सिक्स्टी फाय होतं.
Sixty five.
आम्ही बारामतीवरून बोलतोय म्हणा.
आम्ही बारामतीतनं बोलतोय, तुम्ही कुठनं बोलताय?
हम्म.
तायड्यान जो दाजी म्हणतात म्हणले आपल्या ओळखीच आहेत वाटतं.
हा, ओळखीचीच असतील असं वाटतंय मला.
प्रशांत भोई, पण परदेशीचं नाव नाव वेगळं आहे.
त्यांचं काय नाव आहे?
भोई.
परदेशी तुमच्या मित्राचं?
परदेशीच आहे की आडनाव.
हा, मग तीच म्हणती असं का म्हणत.
चहा प्यायला कुठनं? आता झोपायचा टायमिंग झाला आता आमचा.
हा, तुम्ही पेता म्हणून म्हणले असेल चहा प्या, तुम्ही पेतात म्हणून म्हटलंय ना. तुम्ही पेता ना चहा? आज चहा प्या.
आता बंद केला की चहा कालपासूनच.
मी चहा पित नाही त्यांना आता जास्त बस झाला चहा पिणं बिणं म्हणलं. लय चहा नको.
काय दुखतं?
काय करायचंय माणसाला लय चहा?
दाजी
सांगा बरं तुम्ही.
ओळखीच आहेत का तुमच्या? आपण कुठं बोलतात?
हम्म. आपण कुठून बोलताय तेवढं सांगा भावा.
मी गेम खेळतो.
नाशिक रे होय? हा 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 हा.
अशी करू.
बर बर बर, ठीक आहे ठीक आहे. उलट चांगली गोष्ट आहे. नाशिकपर्यंत पोचला, जम्मू काश्मीरपर्यंत पोचला. लय छान वाटलं. त्या दिवशी पाकिस्तानच्या तिकडं होता. कुठलं गाव त्याने?
ते नाही माहिती, तुलाच माहिती.
काय त्या गावाचं नाव घेतलं बाई, माझ्या तर लक्षात न बी गेलं. तो बाबा तिथं बोलत, त्याला म्हणलं किधर से, हिंदीमध्येच बोलत होता तो शक्यतो माणूस. तर त्याला म्हणलं कुठनं बोलताय?
मी गेम खेळतोय.
काय बरं नाव घेतलेलं त्याने पाकिस्तानच्या तिथलं कोण?
करायची वेळ.
कराची. कराचीवरनं बोलतोय. म्हटलं कुठं आलं ती कराची आणि टराची? तेव्हा त्याने मला सांगितलं पाकिस्तानाच्या इथं आहे म्हणलं. म्हणलं होय, बरं बरं ठीक आहे. म्हणलं छान वाटलं आम्हाला पाकिस्तानातून व्हिडिओ बघताय भारतातल्या माणसांचं. म्हणलं भारतातल्या महाराष्ट्रात आहे म्हणलं मी. मग त्याला कळलं का नाही कुणास ठाऊक बाई माझं. जाऊ दे म्हणलं.
चला भेटू आता उद्या.
चला मग भेटू आता उद्याच्या व्हिडिओमध्ये. या उद्या सगळ्यांनी बड्डेला. चला भेटू, bye bye.
Good night, sweet dream, take care.
Sweet dream, take care.
सांग.
नाराज कशाला मी होईन मग आता?
आम्ही काय नाराज होत नाही.
पण तुम्हाला माझं नाव कसं काय माहिती तायडे? मला सगळी तायडीच म्हणतात. ही जसं आम्ही लहानपणीचा व्हिडिओ बघत होतो. आम्ही मला खोटं नाही सांगत, किती दिवसापासून चॅनेल वापरतोय मी.
मग काय,
आजच आलो तुझ तुझ्या लाईव्ह. होय, बर बर बर. येत जावा रोज. उद्या आता तुमच्या दाजीचा बड्डे आहे, या बड्डेला मग सर्वांनी.
हॅलो, मम्मी नाहीये, मम्मी पूजेला गेली, काकाच्या पूजेला.
दाजी आता किती वर्षाचा होताल?
आता सदतीस चालू आहे.
काकाच्या.
छत्तीस संपून दाजी म्हातारा झाला.
ठीक आहे, मग मम्मी ये लवकर.
ओ पूर्ण महाराष्ट्रात पोचले, धन्यवाद मनापासून तुमचे सर्वांचे.
अच्छा आई बोले काकूंचा फोन आलता, बोलले की तुझी मम्मी कुठे आहे?
खरंच खूप छान वाटतं असं लोक बोलायला लागल्यावरती. खरंच म्हणजे आपुलकी वाटती, बाबा आपले व्हिडिओ चांगले आहेत का नाही तेवढे तुम्ही आम्हाला सांगत जावा, आम्हाला काय
तर मी बोलले की मम्मी नाही आहे, काकाच्या खिशाला गेली.
आमचं काय चुकलं असेल तरी सांगितलं.
कळणार आहे. आणि आमचं जरी काही चुकत असेल तरी तुम्ही आम्हाला सांगत जावा, म्हणजे आम्हाला समजेल, इम्प्रूव्ह होईल आमच्या व्हिडिओमध्ये, नाही का?
दीदी आहे का नाही पडलेली खाली ती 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 बोलत होते माझ्यापाशी.
जर आम्हाला कळलंच नाही तर आम्ही काय करणार, असं आहे ना. सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला, बघा आमचे व्हिडिओ कसे आहेत कसे नाहीत.
आणि मग मी कुठे बाबा?
हे आमचं पोपटपंची शांताबाई आहे, बा कसं बोलतंय.
मी बोलली ओ नाही बाबा, तर नाही. मम्मी गेले देवपूजाला.
Thank you like केले आणि सबस्क्राईब केल्याबद्दल.
Bye bye.
पण आम्ही डेली रोज लाईव्हवर असतो बरं का. आज उशीर झाला म्हणून ठीक आहे, आज थोडा उशीर झाला आम्हाला, आहे का ना?
हा बाय.
नाही तर रोज सव्वा दहा वाजताच आम्ही असतो लाईव्हवर.
हॅलो, हा बोला काकू, बोला काकू, हा बोला बोला काकू, हा बोला बोला.
चला आता अंथरूण वगैरे टाकायचं, झोपायची तयारी. ही आम्ही झोपल्याशिवाय पोरगी झोपतच नाही आमची, असं आहे.
हम्म हम्म. आबा देवपूजा गेली.
कारण दुपारची स्कूलमधनं आली की जी झोपून जाती ती हीच होती.
आता झालं, बोला पटपट. ओय आ देवा का आ बोला मोबाईल येते का बाबा वर बची होता मोबाईल हा.
जाऊ द्या मोरू द्या, काय ग तिला चापटच देणार आहे की नाही की उचललं नाहीये वाटतं ती. थांबा, तिला कशी रटावती बघा, तिचा लई जागावपणा होतो. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, बाय बाय. माझा बर्थडे मार्च मध्ये असतो, आता नाहीये माझा बर्थडे, माझ्या नवऱ्याचा बर्थडे. माझा निवांत मार्च मध्ये असतो. झालाय माझा बर्थडे, दीदीचा झाला, माझा झाला, हिचा फेब्रुवारी, माझा मार्च आणि ह्यांचा जुलै.
म्हणजे
माझं किती?
आता रक्षाबंधन आहे, जवळ येत आलेला आहे. आता मला राख्या पाठवायला लागतात माझ्या भावाला मुंबईला.
सहा.
ते उचल, कपडे उचल तुझे.
कपडे उचल पिल्या. छान बोलते मी, बरं झालं, छान वाटलं, मस्त वाटतं असं कोणी काय बोललं की
हे माझी टोपी बघा.
छान वाटतं. ही बघा टोपी आहे का, काही करता येऊ शका म्हणे लेकरू माझं. काय अहो दुपारी अशी मरणाची झोपली मी म्हणता का नाही. दीदीच्या पप्पाने मला फोन करू करू बेजार केलं आणि मी निवांत आणून दिली. मला कळलंच नाही काय जी जीवन जी झोपली म्हणता का नाही, नुसता भातच खाल्लेला तरी बी.
मिठाला घ्या मिठाला.
मग कशाचं काय बाय ह्यांनी आल्यावर फोन केला सव्वा सहा पावणे सहा वाजता. मग म्हणले मला अगं काय फोन करतो एवढं, मला वाटलं काय झालं काय नाही. आता काय होणार आहे तेव्हा घरात निवांत असते मी, कोणाचं टेन्शन नाही काय नाही. तांब्या पड
तुला काय घरात येत नाही.
हो प्रपंचच मग दुसरं काय आहे.
माझी टोपी डायरेक्ट पडल्या. विठ्ठला विठ्ठला माधुरी विठ्ठला.
दरावी ठेवा. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye. लय वेळा झालं, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि ते काय होतंय?
बाय, भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये.
हो बरोबर. पोरगी मला झोपवते पण ती झोपत नाही. बरोबर बोलला बाबा.
ए, मी मी तुला झोपून देतीये.
काय नाही काय नाही काय नाही, बरोबर सगळे ओळखतात तू कशी आहे ती. चला बाय कर.
मी कशी आहे तुम्हाला माहिती आहे का?
हा
मॉडर्न आहे, कळलं?
ए नीट बोल, तशी काय बोलती.
काय बोलू?
चला गुड नाईट, स्वीट ड्रीम.
अं, चला गुड नाईट चिल्ड्रन. असेच व्हिडिओ बघत राहा. मी मी तुम्हाला जुना व्हिडिओ पाठवते, लवकरात लवकर बघा. चॅनल मॉनिटाईज होते असंच. आणि आम्हाला आमचे व्हिडिओ बघाल, लाईक करा, शेअर करा आणि आमचे व्हिडिओ तुम्ही पाहत राहा आणि तुम्ही ना तुम्ही बघत राहा. असेच व्हिडिओ सुंदर बघत राहा. तुम्हाला आवड असले तर बघत जावा.
अगं काय टेप रेकॉर्डिंग केलंय वेग बस.
छान. <laughs> Bye bye.
Bye bye. दीदी लईच कशी पण बोलते, मला लय दीदीचा राग येतो उग्र.